कोणत्याही चौकशीस सामोरे जाण्यास तयार, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील. पोलिसात वेगवेगळ्या कलमाचे गुन्हे दाखल केल्याचा व अवैध धंदे चालू देत नाही, शिवाय खोटे गुन्हे दाखल करून घेत नसल्याचा राग मनात धरून माझ्या विरोधात काही गुन्हेगारी वृत्तीचे लोक उपोषणाला बसून मला बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांनी केलेल्या मागणीतील कोणत्याही चौकशीला मी सामोरे जाण्यासाठी तयार असल्याचे मत करकंब पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी व्यक्त केले. पटवर्धन कुरवली येथील दादासाहेब चव्हाण, पोपट कडलासकर, मोहम्मद पठाण, अतुल भोसले आदी जण दीपक पाटील यांच्यावर विविध आरोप करून निलंबनाच्या मागणीसाठी मुंबई येथील आझाद मैदानावर आमरण उपोषणास बसल्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार परिषदेत दीपक पाटील बोलत होते. पहा काय म्हणतायत दीपक पाटील.
चव्हाण याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून त्याच्या विरोधामध्ये Karkamb पोलीस स्टेशन, पंढरपूर शहर पोलीस स्टेशन, पंढरपूर तालुका police station, Akluj police station, Sangola police station या ठिकाणी दरोडा टाकणे, जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ले करणे, गंभीर दुखापती करणे, वाळू चोरी करणे, JCB व मोटरसायकलच्या चोरी करणे, अकलूजमधील नाना आसबे यांच्या मर्डरमधील जो मेन आरोपी आहे देवा उर्फ परमेश्वर जाधव, ह्या मेन आरोपीला स्वतःच्या घरामध्ये आश्रय देणे, तसेच पंढरपूरमध्ये जी गुन्हेगारी जी गँग्स आहेत त्या गँगशी कनेक्टेड असणे, अशा प्रकारचे त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्या दादासाहेब गोरख चव्हाण व त्याचा भाऊ पांडुरंग गोरख चव्हाण यांची गावात व तालुक्यात प्रचंड दहशत असून त्यांच्या विरोधामध्ये दादासाहेब गोरख चव्हाण यांच्या विरोधामध्ये हद्दपारीचा प्रस्ताव पाठवलेला आहे. गेल्या एक वर्षापासून तो प्रस्ताव सध्या प्रांत कार्यालय पंढरपूर यांच्याकडे पेंडिंग आहे. आम्ही दादासाहेब गोरख चव्हाण याच्या कोणत्याही बेकायदेशीर कृत्याला थारा देत नसल्याने तो खोटे नाटे आरोप करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे, एवढंच मला यावेळेस सांगावंसं वाटतं.
Karkamb live, Gopinath Deshmukh, Karkamb.